मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
मराठा आरक्षण: पलूस येथे मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ जनजागृती रॅली. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील 29 ऑगस्ट रोजी मुंबई येथे होणाऱ्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पलूस तालुक्यात जनजागृती रॅली काढण्यात आली. सकल मराठा समाज पलूस तालुका यांच्या वतीनं ही रॅली आयोजित करण्यात आली होती, ज्यात तालुक्यातील मराठा बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही रॅली कुंडल फाटा येथून सुरू होऊन छत्रपती शिवाजी महाराज स्फूर्ती स्थळ पलूस येथे तिची सांगता झाली. यावेळी सर्व पक्षीय नेते मंडळींनी मराठा आरक्षण संदर्भात भूमिका मांडली. रॅलीमध्ये सहभागी झालेले मराठा बांधव भगवे झेंडे आणि भगव्या टोप्या घालून एकवटले होते. या रॅलीच्या माध्यमातून मुंबई येथील आंदोलनात जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. या मोटरसायकल रॅलीमध्ये सर्व पक्षीय नेत्यांसह मराठा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ.